Brought to you by Madhav Bagh.
Madhav Bagh हृदय संगिनी या आरोग्य योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच मिस्ड कॉल द्या शून्य बावीस अठ्ठेचाळीस शहाण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
सध्या मी ठाण्यात उभा आहे. लोकांच्या मनात कुठला सीएम आहे हे आपण लोकांशी बोलून घेऊ. महाराष्ट्र का सीएम कौन बनना चाहिए, आपको क्या लगता है?
शिंदे साहब.
शिंदे साहब.
शिंदे साहब.
तो bjp के पास नंबर गया है बहुत ज्यादा.
devendra fadnavis भी बन सकता है सर, इसमें कोई दो राय नहीं है. ये दो में से एक से ये devendra fadnavis का ही है सर.
फडणवीस आपको हाँ, चलेगा?
हाँ, चलेगा, कोई दिक्कत नहीं.
कोई दिक्कत नहीं आएगी. महाराष्ट्रामध्ये सीएम कोण पाहिजे आपल्याला साहेब? मनातला सीएम कोण आपला?
जो था वही थी.
जो था वही था. फडणवीस भी आने का चांसेस है, आपको लगता है फडणवीस आए तो चलेगा?
चलेगा, कोई भी है, लेकिन जो रहे वो है.
महंगाई कंट्रोल, क्या आपकी आपकी क्या मांग रहेगी सीएम से? जो भी सीएम रहेंगे उनसे मांग क्या आपकी?
जो देगा वही मांग है, और क्या, अब हमारे मांगने से कुछ होएगा?
ठीक है. सीएम कौन होना चाहिए आपके मन में? कौन सीएम है फिलहाल? सीएम का चेहरा बोल के कौन है आपके इसमें? eknath shinde. आपके मन में क्या है सब?
मेरे मन में कुछ नहीं.
का सीएम का चेहरा कौन बन सकता है, आपको क्या लगता है? आपके मन में क्या है? महाराष्ट्र में कौन सीएम बनना चाहिए?
मनोहर सपोर्ट है, बोल नहीं सकता. मनोहर सपोर्ट है.
सर, आपल्याला क्या वाटतं?
मुंबई.
महाराष्ट्र का सीएम कौन बनना चाहिए? आपके मन में कौन है महाराष्ट्र के लिए बेहतर सीएम बन सकता है?
bjp का, अपना bjp का, bjp का कोई भी सीएम आएगा.
फडणवीस है.
eknath shinde का चेहरा दिखाकर, eknath shinde का चेहरा भी था सीएम बन के.
He's good, he's good.
Is good. Fadnavis.
Fadnavis नहीं, मुख्यमंत्री होना चाहिए. हाँ.
Fadnavis Fadnavis I would
मुख्यमंत्री तो होना चाहिए. हम भी bjp कट्टर है.
तो फिलहाल सर,
कोई भी हो जाएंगे, सब चलेगा.
चलेगा आपको? तर मुख्यमंत्री म्हणून मनाचा चेहरा कुठला आपला? महाराष्ट्रामध्ये कोण सीएम व्हावं, मग काय वाटतं?
शिंदे साहब.
शिंदे साहेब. bjp ला कौल गेला, तुम्हाला वाटतं शिंदे साहेबांना मिळेल?
मिलना चाहिए.
हाँ.
मिलना चाहिए.
उन्होंने काम किया थाना में, आपको लगता है?
काम किया ना, काम किया.
और क्या काम चाहते हो सीएम की तरफ से?
काम का तो सीएम साहब को खुद ही मालूम है किसको क्या जरूरत है.
हाँ.
वही काम है. महंगाई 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 बढ़ रही, महंगाई पे थोड़ा ध्यान दें बस.
बात तो समझ रहे. हाँ, मन की बात समझ रहे हो आपकी. काय काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं, तुझं मत काय सीएम होतं? तुला काय वाटतं, सीएम कोण पाहिजे? ताई, आपलं सर, आपलं?
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
शिंदे साहेब.
कारण त्यांच्या मुख्यमंत्री असताना ते इलेक्शन झालेलं आहे.
हा.
त्यांचा चेहरा बघून तर शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायलाच पाहिजे.
कौल हे bjp कडे गेलेलं आहे.
कौल त्यांच्याकडे असेल, हो, बरोबर आहे. मागच्या वेळी पण bjp चे जास्तच होते, शिंदे साहेबांचे चाळीसच होते, तरी पण मुख्यमंत्री केलं की नाही? मग आता करायला काय हरकत आहे? त्यांच्या याच्यामध्ये इलेक्शन झालंय ना, ते मुख्यमंत्री असतानाच इलेक्शन झालंय.
अच्छा.
हा.
आता कुठला सीएम झाले शिंदे साहेब, तर तुमचं पहिलं काय मागणी असेल त्यांच्याकडे? काय काम बाकी
ते करतील कामं, सगळी सगळी कामं करतील. मागाय मागायलाच नको, ते ते बरोबर करतील सगळी कामं.
तर तुमचं म्हणणं काय?
बहुमत त्यांनी सा- साहेब सांगितले त्याप्रमाणे ते की शिंदे साहेबच असले पाहिजे.
अच्छा.
एकनाथ शिंदे साहेबच असले पाहिजे. त्यांच्याकडे बहुमत नसलं तरी काय, पण त्यांनीच ब- इथे न- ठाणे विकासासाठी खूप काही हातभार लावलेला आहे. विकास एकदम सुरळीत झा चालू आहे. त्याबद्दल आमचं बहुमत त्यांच्या त्यांनाच आहे, एकनाथ शिंदे साहेबांना. ते बीजेपीचं सरकार असलं, बहुमत असलं तरी आम्ही त्याला हे नाम नाही म्हणत नाही, पण अं, एकनाथ साहेब आले पाहिजे होते, हा आमचा विचार आहे.
तर सोपा प्रश्न आलं का? आगे आगे. आपल्या मनात सीएम म्हणून कुठला चेहरा दिसतोय सर?
काय सांगू शकत नाही. फडणवीस साहेब तर होतील बहुतेक.
एकनाथ शिंदे आपले ठाण्यातले आहेत, तुम्हाला वाटतं त्यांना परत संधी
तर ते तर दोघांचं पाहिजे, ते तर झाले पाहिजे.
नाही, परत संधी भेटेल तुम्हाला वाटतं सर?
संधी भेटली पाहिजे असं, बाकी काय त्यांचं.
पण बीजेपी आग्रही आहे कदाचित त्याच्यावर तुम्हाला.
तर असं असतं काय नाही.
तर तुमचं काय म्हणणं आहे सर?
ऑब्व्हियसली एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. पण बीजेपीला कौल गेलाय.
हा, एक कौल जाऊ द्या, पण एकनाथ शिंदे यांचं काम तसं आहे ना ठाण्यामध्ये. ठाण्यातले ते ना भाई म्हणून बोलतात सगळे आणि त्यांना ते सीएम झाले पाहिजे.
हा, Maharashtra CM.
Okay.
Sir, आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्र सीएम कोण असावा सध्या?
सीएम शिंदे आना चाहिए.
शिंदे आने चाहिए, पर bjp के पास मेजोरिटी मिल गए हुए है, फडणवीस का नाम चर्चे में, तो आपको लगता है कि उनको मिलेगा सीट?
जी. सीट अ, मिलने का उम्मीद है.
उम्मीद है.
या.
तर तुला काय म्हणणं आहे त्याच्यावर?
शिंदे.
शिंदे, शिंदे सर. सर, थोडं तिथे बोलतोय प्रश्न विचार. ठीक आहे, हा माईक कडे होतो. आगे माईक माईक ठीक आहे.
एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
आपल्या मनात कुठलं मुख्यमंत्री वाटतं?
एकनाथ शिंदे सांगितलं.
पण बीजेपीला मोठं कौल मिळाला, तुम्हाला वाटतं की ठाण्यातले परत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील?
बहुतेक होतीलच, कारण की सपोर्ट आहे त्यांना चांगला, होतील.
तर आपल्याला काय वाटतं?
होणार होणार, एकनाथ शिंदे साहेब होणार.
एकनाथ शिंदे साहेब होणार. पण बीजेपीला मोठा कौल मिळालेला आहे, त्या bjp मांग फडणवीसचाही नाव चर्चेत आहे, आपल्याला काय वाटतं?
त्यांनाच आपले आहे. नाही, हे सरकार आता असंच छान पद्धतीने काम करेल.
कुठली कामं तुम्हाला शिंदे साहेबांची आवडली ठाण्यातली?
बरीच कामं आहेत, मी ते सांगू शकत नाही. एक काम नाही, अनेक कामं आहेत त्यांची. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि हा जनतेला कौल आहे त्यांना.
काही आपल्याला काय वाटतं?
एकनाथ शिंदे.
लाडकी बहीण योजना आपल्याला भेटली आहे, कुठली अशी मोठी कामं तुम्हाला आवडली असं वाटतं?
हा. आणि त्यांनी खूप कामं केली छान छान आणि ते ठाण्यामध्ये खूप चांगलं काम करतात म्हणून एकनाथ शिंदे.
काही तुम्हाला काय वाटतं?
त्या गावावरून आले.
गावावरून आलं. कुठलं गाव कुठलं?
अलिबाग.
अलिबाग. काय वाटतं तुम्हाला, सीएम कोण पाहिजे तुम्हाला ठाण्यात? महाराष्ट्रात सीएम कोण?
त्यांना कोणीही चालेल.
कोण चालेल. तर तू काय म्हणतोस, कॉलेजला जातोस, तुझं काय?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. काय आवडलं, कुठला विषय आवडला शिंदे साहेबांचा?
एकनाथ शिंदे साहब.
bjp म्हणते सध्या की ते नॉर्मली बीजेपीचा फडणवीसचं नावही चर्चेत आहे.
हम्म?
तुला वाटतं त्याने?
उनके पास सीट है तो क्या हुआ यार, मैं एकनाथ शिंदे बनना चाहिए सीएम महाराष्ट्र.
आप कहाँ से हो?
मुंबई, अरे इधर ठाणे से.
ठाणे से हो.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
bjp, एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. फडणवीसचं नाव जोरात चर्चेत आहे, त्यांचाही विषय चालू आहे की त्यांना कोणी पण चालेल.
कोणी पण चालेल.
पण तुम्हाला वाटतं हे जे महायुतीचा रिझल्ट आलेला ते ओके आहे?
हो.
तर तुझा काय विषय आहे का?
रिगार्डिंग
ठाण्यात मनात आपल्या मनातलं मुख्यमंत्री कोण सध्या?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे साहेब. कुठलं काम शिंदे साहेबांना तुम्हाला आवडलं? महायुतीला कौल गेलेलं आहे, तुम्हाला वाटतं का त्यांना
सगळ्याच केलेले, सध्याची सगळीच कामं त्यांची बरोबर आहे. ते दोन त्यांनी जे पटापट जे निर्णय घेतलेले आहेत या मागच्या दोन महिन्यामध्ये, ते तर बाकीच्यांना तर कधी एवढ्या अडीच ते पाच वर्षामध्ये सुद्धा घेता नाही आलेले आहेत. किंवा जी कामं पटापट केलेली आहेत ती याच्या पुढेही होत राहतील.
बीजेपीला मोठा कौल मिळाला, फडणवीसचं नाव चर्चेत आहे, तुम्हाला वाटतं का शिंदे साहेबांना तिकीट भेटेल?
पण फडणवीस सरांनी आधी सांगितलेलं आहे ना की एक ते मुख्यमंत्री शिंदे साहेबच होणार. मे बी फडणवीस सरांना केंद्रात असेल जागा, म्हणून त्यांनी आधी डिक्लेअर केलं ना की महाराष्ट्र मुख्यमंत्री शिंदे साहेबच राहणार.
काही तुम्हाला वाटतं का? आणि का आपल्याला वाटतं महारा- आपल्या मनातला मुख्यमंत्री कोण ताई?
एकनाथ शिंदे नको, कारण त्यांनी आम्हाला सरकारी नोकरांना साठ वर्ष केलेलं नाही.
पण बीजेपीचा पण एक विषय सुरू झालेला आहे, बीजेपीचा मोठा कौल मिळालाय, फडणवीस येणार, पण फडणवीस चालतील का?
फडणवीस पण त्यांचेच मित्र आहेत ना, ते पण तोच निर्णय घेणार असं आहे. दुसरा कुठलाही चालेल.
तर तुला काय वाटतं? तू कॉलेज तुला काय वाटतं त्याचा मुख्यमंत्री कोण, सीएम कोण पाहिजे तुला महाराष्ट्रामध्ये?
जे पण असेल ते चांगलंच असेल, तरी एकनाथ शिंदे साहेब.
एकनाथ शिंदे चालतील. काही तुमचं काय म्हणणं आहे सर? तुमचं म्हणणं काय?
एकनाथ शिंदे साहेब, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली इलेक्शन इलेक्शन लढले होते.
हो.
भले बीजेपीचे जास्त सीट आले असते, परंतु त्यांच्या नेतृत्वाखाली लढले होते आणि ज्या काही योजना आणल्या होत्या, म्हणजे लाडकी बहीण असेल किंवा बाकीच्या ज्या योजना, ते त्यांच्या नेतृत्वाखाली आणले होते. सो आता जिंकून आणलं तर त्यांनाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. म्हणजे सामान्य जनांचं तर हेच मत आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली हे इलेक्शन लढले गेले तर तो- तोच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
पण सर, कौल आहे ते बीजेपी कडे गेलेलं आहे, फडणवीसचं नाव चर्चेत आलेलं आहे.
हो हो नक्कीच, कारण एकशे बत्तीस सीट त्यांचे आलेले आहे. सो प्रत्येकाला वाटेल की अ, त्यांचा मुख्यमंत्री व्हावं, पण नेतृत्व कुणाकडे होतं? जेव्हा इलेक्शन लढले गेले ते नेतृत्व होतं ते एकनाथ शिंदे साहेबांकडे होतं. सो अर्थातच हुकुमी एक्का तेच असणार आहेत. भले त्यांचे सीट्स कमी आले, आता गेल्या वेळी पण ऍडजस्टमेंट झाले होते ना, त्यांच्या एकशे पाच सीट असताना सुद्धा मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे झाले. मग तेव्हा तुम्ही सॅक्रिफाईस केलं तर आता पण सॅक्रिफाईस करायलाच पाहिजे ना.
तुमचं शेवटचं म्हणणं आहे की शिंदे साहेबांना व्हायला पाहिजे.
हो, शिंदे साहेबांना प्रत्येकाचं म्हणणं आहे की शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब. Thank you.
महाराष्ट्राचा सीएम कोण व्हावं? आपल्या मनात महाराष्ट्र सीएम कोण पाहिजे तुम्हाला?
बोल काय ना बोलू शकत.
आपल्या मनातला सीएम कोण आहे सध्या?
एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. बीजेपी कडे कौल गेलं, तुम्हाला वाटतं
हो, एकनाथ शिंदेने मस्त काम केलं.
काम करतात, तुम्हाला कामं आवडली?
हो.
कुठली कामं आवडली आता?
सर्व आता लेडीज, महिलांना हाफ तिकीट, हे साठ वर्षावरांना वरांना फ्री.
सीएम महाराष्ट्राचे ते असावे.
तर तुम्हाला कोण वाटतं महाराष्ट्र सीएम कोण असं? आपल्या मनातलं सीएम कोण आहे?
एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे.
एकनाथ शिंदे. कुठलं काम आवडलं सीएम साहेबांचं?
भरपूर कामं त्यांनी केली. दवाखान्यामध्ये मी होतो तर त्यांनी भरपूर जणांना, गरीब माणसांना मदत केली.
हा.
त्यांचा मुख्यमंत्री ताफा चाललेला तर त्यांनी स्वतःची गाडी अँब्युलन्स बोलवून त्यांनी त्या माणसाला तिथे ऍडमिट केलं. मी स्वतः त्यांची सेवा केली त्या पेशंटची. मी दवाखान्यामध्ये टायटन हॉस्पिटलमध्ये कामाला होतो, तर त्यांनी खूप मदत केली त्यांना. त्यांची गरीब परिस्थिती होती, त्यांना इथून जाण्यासाठी पण अँब्युलन्स उपलब्ध करून दिली फ्रीमध्ये. भरपूर म्हणजे
पण कौल सध्या bjp कडे, तुम्हाला वाटतं त्यांना परत सीएम करतील?
मला तर वाटतं एकनाथ शिंदे साहेब.
सर, आपको क्या लगता है महाराष्ट्र का सीएम कौन होना चाहिए?
सीएम अभी देखो कौन बनता है उसे अभी कुछ कह नहीं सकते उसमें। तीन भी हाँ, bjp bjp का बड़ा नंबर है और बनना तो bjp का चाहिए, devendra fadnavis.
bjp के पास बड़ा नंबर जा चुका है, एकनाथ शिंदे कंपटीशन
बाकी देखते हैं क्या होता है। अभी जब तक सबकी एक राय ना हो तीनों पार्टियों की, तब तक नहीं पड़ेगी।
कि सीएम के चेहरा दिखाकर, दोनों सीएम के चेहरा दिखाकर ये इतना बड़ा नंबर bjp को मिला है।
नहीं नहीं, सीएम का चेहरा इन्होंने नहीं दिखाया। इन्होंने दिखाया तीनों मिलके बैठेंगे, उसके बाद जो भी सीएम का डिसाइड करेंगे सीएम के बारे में, वही चेहरा वही चेहरा सीएम का होगा।
अगला जो सीएम है उसको पहला काम क्या करना चाहिए, आपको क्या लगता है, जिस तरीके से महाराष्ट्र में चल रहा है महंगाई का मुद्दा?
जैसे जो सुधार हो रहा है उसमें कुछ और इम्प्रूवमेंट की जरूरत है और मेट्रो की जल्दी से जल्दी आवश्यकता है। मेट्रो की जल्दी से जल्दी।
जल्द जल्द शुरू हो जाए.
हाँ, जल्दी जल्दी शुरू हो जाए। Thank you sir.
म्हणजे महाराष्ट्र सीएम कोण असावे? आपल्या मनातला सीएम कोण आहे? तर आपल्या मनातला सीएम कोण आहे?
शिंदे साहेब.
शिंदे साहेब. bjp कडे कौल गेलेला आहे, मला वाटतं भेटेल. सीएम साहेबांचं काम कुठलं आवडलं तुम्हाला?
एकदम चांगलं काम, एकदम चांगलं.
चांगलं.
रोड, ब्रिज, सर्व्हिस एकदम चांगलं.
हा. काही तुम्हाला काम आवडलं सीएम साहेबचं? मनातला सीएम कुठला आपला सर? लाडकी बहीण योजना आपल्याला मिळालेली आहे? नाही मिळाली. आपल्या मनातला सीएम कोण आहे सर?
आम्हाला पण नाही मिळाली लाडकी बहीण योजना.
तर सीएम कोण असावं तुम्हाला काय वाटतं? फडणवीस का एकनाथ शिंदे? थोडक्यात झालं, मनातला सीएम कोण वाटतं आपल्याला?
शिंदे.
शिंदे. ताई तुला?
शिंदे शिंदे.
तर तुला कुठलं वाटतं? तर आपल्या मनातला सीएम कोण आहे आपला?
कोणाचा?
आपल्या मनात महाराष्ट्र सीएम कोण होता?
फडणवीस.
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 ठाण्याचे सीएम कोण वाटतं? आपल्या मनात कुठला सीएम आहे? तुम्हाला काय वाटतं? तर तुम्हाला वाटतं आपल्या मनात कोण सीएम दिसतं लोकांना? सीएम म्हणून कोणाला चेहरा दिसतो आपल्याला?
फडणवीस.
फडणवीस. पण सीएम आपल्या एकनाथ शिंदे पण ठाण्यात त्यांना वाटतं cm eknath shinde seat भेटेल?
मी डाऊटफुल आहे. bjp जास्त सीट इथे मोस्टली bjp असं कोणतरी असेल.
मागच्या bjp कमी सीट होती, एकनाथ शिंदेने हा दिलेला होता, त्यांना चान्स दिला होता. तुम्हाला असं वाटतं यावेळी त्यांनी द्यावं परत एकदा, कारण की त्यांच्या नेतृत्वात इलेक्शन जिंकले, चांगले नंबर आले त्यांना.
नाही, मला असं काय मत नाही. मोस्टली bjpचं असेल असं वाटतं, मेजॉरिटी त्यांच्याकडे आहे.
सर तुम्हाला काय वाटतं दादा, कोणाला सीट असेल असं? ताई तुम्हाला कोण वाटतं? सर तुम्हाला कोण वाटतं आपले सीएम कोण होऊ शकतात महाराष्ट्राचे सध्या?
तर मला सांग ना, महाराष्ट्रात सीएम कोण आहे? तुला काय वाटतं, महाराष्ट्र मनात कोण सीएम आहे सध्या?
आता एकनाथ शिंदेच.
एकनाथ शिंदे. पण बीजेपीकडे कौल गेले, त्यांच्याकडे मेजॉरिटीज आहे, नंबर्स आहेत आणि फडणवीसचं नावही चर्चेत आहे.
काय काय अं, काय आता सांगू शकत नाही. फडणवीस किंवा शिंदेच. आपल्या मनामध्ये सगळा शिंदेच आहे, पण आता राजीनामा दिलाय त्यांनी. आता काय माहिती लोकांच्या मनात.
शिंदे साहेबांनी ठाण्यामध्ये काम केले सीएम असताना,
हा, भरपूर काम केलंय.
भरपूर काम केलं. तर तुला काय वाटतं?
कोई भी हो, महाराष्ट्र भगवा में हो गया है, ये अच्छा है.
हाँ, फडणवीस का नाम आया तो भी चलेगा?
चलेगा. रिक्शा है, टायर आगे लगाओ पीछे लगाओ, बात वही है.
पर महंगाई के मुद्दों को तो महंगाई के मुद्दों को लेकर थोड़ी सी पीछे.
वो तो बढ़ता रहता है, महंगाई तो बढ़ेगा. मैं अभी दो हज़ार दस में जमीन लिया, तो अभी तो सोचूंगा उसका रेट बढ़ा रहेगा, तो ऐसा महंगाई बढ़ता रहता है.
हाँ हाँ, महंगाई बढ़ता रहता है.
हाँ,
तो आपके मन में कौन सा चेहरा चल रहा है फिलहाल? भगवा चेहरा किसका चल रहा है?
भगवान तीनों चेहरे में मेरे को सब बढ़िया है.
फडणवीस का नाम चलेगा?
Everything okay.
Ma'am, आपको क्या लगता है फिलहाल सीएम कौन होना चाहिए?
Uh, according to number wise, uh, Fadnavis, Devendra Fadnavis, and popularity wise, uh, uh, Eknath Shinde.
Eknath Shinde. कहीं ऐसा लगता है गए लास्ट टाइम में ऐसा था कि जो सीएम के नंबर्स कम आए थे, पर लेकिन उनको सीएम बनाया गया था bjp की तरफ से.
B J P is sacrificing, but uh, face and popularity, if you see face and popularity, then Eknath Shinde should be.
सध्या ठाण्याच्या ठाण्यामध्ये सध्या जी चर्चा सुरू आहे ती एकनाथ शिंदे साहेबांची सुरू आहे. आपण बघू शकतो लोकांना ते काम आवडलेलं आहे. विक्रांत चव्हाण, ठाणे.